गांजाचा साठा करून विक्री करणाऱ्यास अटक करून 1,90,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर, महाराष्ट्रात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यास बंदी असतानाही गांजाची विक्रीसाठी बेकायदेशीर याचा मोठ्या प्रमाणात साठा करून ठेवल्याप्रकरणी दिलदार चौगोंडा कांबळे, वय वर्ष 46, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून त्याच्याकडील 1,90,000चा मुद्देमाल जप्त करून त्याला पुढील तपासासाठी जयसिंगपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. दिलदार कांबळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर अंमली पदार्थ कायद्यानुसार जयसिंगपूर, शिवाजीनगर आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्यात 4 गुन्हे दाखल आहेत. वरिष्ठ अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थाची विक्री होत असल्याची माहिती घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी शोध घेत असताना त्यांना दिनांक 27/6/2024 रोजी रेकॉर्डवरील गुन्हेगार दिलदार चौगंडा कांबळे हा उमळवाड येथे त्याच्या मालकीच्या राहत असलेल्या घराच्या पाठीमागे असलेल्या खोलीत अंमली पदार्थ गांजाची मोठ्या प्रमाणात साठा करून ठेवल्याची माहिती मिळाली असता त्याच्या घरावर छापा टाकून दिलदार कांबळे याला अटक करून त्याच्याकडील 7 किलो 300 ग्रॅम वजनाचा 1,80,000 रुपये किमतीचा गांजा आणि इतर असा एकूण 1,90,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.